Good morning. काल नाईट शिफ्ट असल्यामुळे आज जरा उशिराच उठलो. मग भावगीत ऐकत झाडांना पाणी घालून घेतलं. नंतर ब्लॅक बीस्टला आणि ब्लॅक स्टॉर्मला धुवायला गेलो. आधी दोघांवर पाणी शिंपडून घेतलं, मग कपड्याने चकाचक स्वच्छ करून घेतल्या. थोड्या वेळाने घरी येऊन टमाटा पालक उत्तप्पा खाल्ला आणि मग ओवीला शाळेत सोडून आलो. परत घरी येताना घरच्या गरजेचे सामान घेऊन आलो आणि लगेच लंच करत डाळ भात आणि थोडंसं जंक फूडचा तडका दिला. जेवणानंतर थंडगार ताक पिऊन थोडा वेळ TV बघत झोप काढली. संध्याकाळी उठल्यावर कबुतरांनी केलेल्या पराक्रमामुळे हे कसं काढायचं असा विचार करत बसलो. मग तो विचार सोडून आधी ओवीला शाळेतून आणलं आणि नंतर रात्रीसाठी चिकन घेऊन आलो. मग कबुतरांनी पाडलेलं भांडं डोकं लावत पकडीच्या साहाय्याने काढलं. नंतर सिक्रेट सांताकडून आलेला कारनॉब गाडीमध्ये इन्स्टॉल करून त्याची थोडी टेस्टिंग करून घेतली. शेवटी वर येऊन चहा घेतला आणि ऑफिससाठी लॉग इन केलं आणि थोड्या वेळानंतर रात्रीच्या डिनरसाठी झणझणीत चिकन खाऊन आजच्या दिवसाला संपवलं.